आजची वात्रटिका आहे साहित्य संमेलनातला सीमा प्रश्न. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 5 मार्च 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. साहित्य संमेलनातले राजकारण टाळून सुद्धा टळलेले नाही. साहित्य संमेलनातले राजकारण टाळून सुद्धा टळलेले नाही. कुणाचे कुणावर अतिक्रमण हे सुद्धा अजून कळलेले नाही. कुणाचे कुणावरती अतिक्रमण हे सुद्धा अजून कळलेले नाही. जरी राजकारण हा साहित्याचा अविभाज्य घटक आहे, जरी राजकारण हा साहित्याचा अविभाज्य घटक आहे, तरी साहित्य आणि राजकारणांना एकमेकाची भारी चटक आहे. तरी साहित्य आणि राजकारणाला एकमेकांची भारी चटक आहे, एकमेकांची भारी चटक आहे. किती संमेलनं आली गेली, अजून तरी वाद मिटलेला नाही. किती संमेलनं आली गेली, अजून तरी वाद मिटलेला नाही. कितीतरी ठराव पास झाले, दोघातला सीमा प्रश्न मिटलेला नाही. दोघातला सीमा प्रश्न मिटलेला नाही.
Suryakanti.